नमस्कार यूट्यूब फॅमिली, आता आपण अ, भावाच्या शेतामध्ये आलो आहे. चला बघूया शुभांगी काय करत आहे. काय करली का?
लसूण काढायला पात.
कशासाठी?
आंबील बनवण्यासाठी.
उद्या का? बघा, उद्या इळा मुसळा आंबील तयार करण्यासाठी लसणाची पात बी लागते लागते म्हण, त्यासाठी शुभांगी लसणाची पात घेत आहे. हे आंबीलमध्ये टाकलं चांगलं येते का नशा?
हम्म, छान लागते.
चांगला हा
टेस्ट छान येते लसूण टाकल्यावर.
होय का?
हम्म.
बघा, शुभांगीला सगळं माहीत आहे, काय टाकलं काय टेस्ट छान येते सगळं माहीत आहे. मग काय उद्या आंबील पिऊन झोपायचंच काम आहे.
हा.
आ निवांत आंबील दोन तीन ग्लास मारलं का शेतात निवांत झोपायचं. बघा, उद्या उद्या लागण्यासाठी भरपूर साहित्य लागतं उद्या अमावस्येसाठी. बघा, ही लसणाची पात आहे. आता आपल्या पहिल्या भाज्या भरपूर झाल्या.
ह्या स्वतः कसल्या भारी आहेत बघा, ह्या तुरी झाड कसले भारी.
मग बघा मित्रांनो, आमच्या भावाचं फार्म हाऊस बघा, चार एकरमध्ये गेट कंपाऊंड आहे. बघा तिकडं आंब्याची झाडं आहेत, जांभळीची झाडं आहेत, शेवग्याचं शेवगा केलेला आहे. चार एकरमध्ये फार्म हाऊस केलेला आहे. आमचे भाऊ केतन कुंभार <clears throat> यांचा फार्म हाऊस आहे. बघा तिकडं बघा कॅरेट करून कॅरेट कॅरेट घेऊन चाललेले आहे आमचे भाऊ. बघा शुभांगीनं भाजी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, भरपूर भाजी घेतलेली आहे.
चला
आता कुठं जायचं? पडशील.
तिकडं तिकडं जाऊन.
चला आता शुभांगीच्या मागं आपण हळूहळू जाऊया. आता रेस्टॉरंट मॅडम म्हणलो काय, मॅडमच्या मागं मागं जावं लागते. बघा मित्रांनो, हे लागत नाहीत का तु तुरी शेंगा? बघा मित्रांनो, तुरीच्या शेंगा बघा किती आलेल्या आहेत, भरपूर आहे का? या सगळेजण खायला. चला मॅडम, बघा दोन उत्पन्न आहे. इकडे आंब्याची झाडं आहेत, मध्ये तुरीची लागवण बी केलेली आहे. हे जांभळी झाड आहेत बघा मित्रांनो, कसे आलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता. नंबर एक जांभळीची बाग केलेली आहे. बघा इथं गहू केलेला आहे, हे गहू केलेलं आहे. बघा हे जांभळीचं झाड, बघा हे इकडून आंब्याची झाड आहे सगळी. दोन दोन एक दोन तीन एकर नुसता आंबा केलेला आहे. इथून जांभळीचं के- केलेलं आहे. एक दोन वर्ष झालं जांभळ केले. हे दोन वर्ष झालं का? बघा मित्रांनो, भरपूर कष्ट घेत आहे आमचे भाऊ. <clears throat> बघा तुम्ही बघू शकता आता आंब्याला किती तौर लागलेला आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो दोन मिनिट. हे बघा मित्रांनो, आंब्याला किती तौर लागलेला बघा, भरपूर तौर लागलेला आहे आंब्याला. तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, बघा किती तौर लागलेला आहे आंब्याला.
चला अजून बघूया इकडं.
काल काय केलं नाही का नाही?
बघा इथून जांभळीचे झाडं चालू झालेले आहेत. बघा ही जांभळ लावलेली आहे आमच्या भावानं. बघा शेतकरी आमच्या वहिनी कशा कॅरेट घेऊन चाललेल्या आहेत, बघितलं का? हा लाजाचं नाही, कामाला लाजाचं नाही. हे उघड हो चार एकर फार्म हाऊस आहे कुंभाराचं. बघा मित्रांनो अशी पाहिजे वहिनी कामाला. बघितलं का कशी कॅरेट घेऊन चालले.
हा हाय की हाय पाणी प्यायला.
अगं तू कमरा हात देऊन उभार नको, काम कर इथं.
पाणी प्यायचंय.
ती काय इथं बिसलरी आहे की.
बिसलरी आहे का? बघा आमच्या भावानं का वहिनीसाठी बिसलरी आणलेली आहे, कामं करायला ती म्हणून. बघा भाऊ कॅरेट वगैरे लावून घेत आहे व्यवस्थित. भैया जांभळ कावा लागते ती अजून तरी?
आता एक दोन वर्ष जाते, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी ह्याला जांभ, आता सध्या दोन वर्ष झालेले आहेत, अजून एक वर्ष लागते मग ह्याला जांभळ लागते. बघा आंबे आंबे लागतील का ह्या वर्षी? बघा मित्रांनो तौर किती आलेला आहे बघा आंब्याला. ह्या वर्षी आंब्याचं फळ लागत आहे. आता सध्या तौर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा ह्या वर्षी आंब आंबे लागणार आहेत. बघा मित्रांनो दोन एकर आंब्याची बाग आहे, इकडं जांभळाची आहे. चला भाजीपाला अजून घ्यायचा का? जापा व्यवस्थित. शेवगा काढलाच का काय? का बरं? बघा रेस्टर रेस्टर मॅडम दमलेले आहेत, चटई टाकून बसलेले आहेत. आता झोपते, आता काय खरं नाही इथं.
उद्या आलं होतं का?
उद्या आंबील पिऊन आता काय खरं नाही मग. आता प आता इथे गाडीवर आले तर बसले आहे हातून चटई, कसं करावं? बघा ही शेतीसाठी लागणार अवजार कसा आहे बघा. आमचे वहिनी भाऊ ह्याला शेतामध्ये चालवत आहेत. भरपूर कष्ट आहे मित्रांनो आणि भरपूर कष्ट घेत आहेत वहिनी भाऊ. काय ट्रॅक्टर आहे एक प्रकारचं बारका,
हम्म.
पाणी वगैरे काय गेलो काय होत नाही का? बघा मित्रांनो जांभळीचं झाडं वगैरे भरपूर आहेत. आता आपल्याला इथून दुसरी भाजी घ्यायला जायची आहे. बघू शकता बघा ती या कोपऱ्याकडून आंब्याची झाडं चालू आहेत. दोन एकर आंब्याची बाग आहे, नंबर एक. बघा मित्रांनो कुंभार फार्म हाऊस गंधोरा.
फार्म हाऊसला नाव आहे की विचारा की.
कुठलं नाव आहे भाऊ?
काय
नाव कुठलं आहे म्हणे की?
फार्म हाऊसला आई आई साहेब.
हा आई साहेब होय का? खरं मला का? बघा, ह्या फार्म हाऊसला नाव दिलेलं आहे आई साहेब. आमच्या भावाचं टॅलेंट आहे, त्यांनी ह्या फार्मला फार्म हाऊसला नाव दिलेलं आहे आई साहेब. बघा किती मोठा आई साहेब फार्म हाऊस आहे. चार एकर मध्ये आहे, चार एकर मध्ये. बघा मित्रांनो, ते गेटचा दरवाजा तिकडे आहे.
त्या आंब्यात.